नमस्कार धाराशिवकर, आज आपण धाराशिवच्या मेन रस्त्याला आलेलो आहोत. हा शाळेकर आर पी कॉलेजकर जाणारा रस्ता आहे, हा इकडल्या अंबाला हॉटेलकर जाणारा रस्ता आहे. हा जो मेन रस्ता आहे ते शिवाजी पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या पुतळ्यापासून येणारा रस्ता आहे. आणि या रस्त्यावर एवढे मोठे खड्डे पडलेले आहेत. हे बघा सिव्हिलची गाडी, या सिव्हिलच्या गाडीला सुद्धा या खड्ड्यामध्ये अडचणी आहेत. ए महाराज या या या, काय वाटतंय तुम्हाला उस्मानाबाद शहराचं? काय वाटतंय धाराशिव शहराचं?
खड्डे खड्डे जिथं रस्ता तिथं खड्डे, तिथं खड्डे, हा
गाडी जिथं रस्ता तिथं खड्डे. ही धाराशिवाची किमी आहे का?
हा
नगरपालिकेच्या शिव मॅडम मी लय काम करते असं म्हणतात, मग ही खरी काम करायची एक हीच काय काम?
लय दाखवले. हा लय ही काय ही हीच आहे काम त्यांचं. हा हा.
चला ठीक आहे, ठीक आहे. हे हे आपल्या उस्मानाबाद धाराशिवाचं काम आहे. सर सर येतं का? या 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 खड्ड्यामध्ये सर तुम्ही या ठिकाणी सुशिक्षित व्यक्ती आहात. या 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 खड्ड्यात या. थांबा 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 खड्ड्यात खड्ड्यात थांबा थांबा खड्ड्यात. अरे धाराशिवचा एवढा मोठा इतिहास आहे, हे खड्डे रस्त्यात आहेत का रस्ता खड्ड्यात आहे हे कळत नाही. या उस्मानाबाद शहरात, धाराशिव शहरामध्ये करोडो रुपये उस्मानाबाद शहर उस्मानाबाद शहर विकासासाठी चालू आहेत. तुमचं काय मत आहे याच्यावर? काय मत आहे सर?
धाराशिव शहरातील रस्ते खड्डेमय झालेले आहेत, त्यामुळं सर्वसामान्य नागरिकाला अतिशय त्रास होतोय.
बर हा बर.
पाऊस पडल्यावर तर खड्ड्यामध्ये पाणी साचतं आणि पाणी साचल्यामुळं खड्ड्यातून गाडी कोणत्या बाजूला घ्यावी कळत नाही.
बर
या खड्ड्यामुळं लोकांचे कंबरडे मोडलेले आहेत, माना सगळ्या मोडलेल्या आहेत त्याच्यामुळं, आणि आरोग्याच्या दृष्टीनं ही फार घातक आहे.
बर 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 बर
त्यामुळं शासनाने किंवा जिल्हाधिकाऱ्याने याची तात्काळ दखल घ्यावी आणि हे धाराशिव शहरामधले जे खड्डे आहेत ते तात्काळ भरून घेण्यात यावे व दुरुस्त करून घेऊन नागरिकांना त्यांच्या आरोग्याची व सुखसोयीचे काळजी.
बर या या ठिकाणी हा या ठिकाणी भोसले हायस्कूल आहे, रामकृष्ण परमहंस महाविद्यालय आहे.
हा.
शाळकरी विद्यार्थी येतात. या विद्यार्थ्याला प्रत्येक ठिकाणी अडचणी निर्माण होतात. विद्यार्थ्याला धोका होणार नाही असं म्हणता येणार नाही, कदाचित धोका होऊ शकाल, तरी सुद्धा नगरपालिका याकडे दुर्लक्ष करते. काय म्हणाले ते?
त्यामुळं नगरपालिकेला जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ सूचना दिल्या पाहिजेत आणि हे खड्डे भर भरून घ्यायला त्यांच्यावर प्रेशर आणलं पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्याची गैरसोय होणार नाही.
होय,
सर्व शहरातील खड्डे भरून घ्यायला ते पाहिजेत, पाण्याचा निचरा झाला पाहिजे आणि पाण्याचा निचरा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तिथले खड्डे पडण्याचे बंद होणार नाही.
म्हणजे पाण्याचा निचरा झाला पाहिजे अशा पद्धतीचे शहरामध्ये रोड निर्माण व्हावे. जिल्हाधिकारी साहेबांनी या रोडकर स्वतःहून लक्ष द्यावं, नगरपालिकेकडे लक्ष द्यावं आणि शहराचा विकास करण्यासाठी नगरपालिकेच्या शिवोला आदेश करावे असे या ठिकाणचे नागरिक बोलत आहेत. बघूया जिल्हाधिकारी साहेब पुढे काय करतात ते येणाऱ्या काळातच. अजून आपल्याला पुढे जायचंय, पुढे अजून खड्डे आहेत, आपण खड्डे दाखवणार. आणि खडतर प्रवास युट्यूब चॅनल उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये वेगवेगळे खड्डे, वेगवेगळ्या समस्या, घाणीचं साम्राज्य पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहणार. एक मिनिट देतो का बाईट? बाईट देतो का? त्या खड्ड्यामुळे कसं वाटतंय?
खड्ड्यामुळं काय समजा लेकरं फेकरं होते ते
चालू कर, चालू कर. हे खड्डे खड्डे काय वाटतंय खड्ड्यामुळं?
काय जम्पिंग संधी लेकरं ही होते तीन काय होते
हे शाळेची गाडी आहे, शाळेची. विद्यार्थ्याला अडचणी येतात का?
मरणीला तकलीफ होते.
हा, तकलीफ होते. हे खड्डे आहेत, खड्डे. या ठिकाणी भोसले हायस्कूल आहे. विद्यार्थी शाळा सुटलेली आहे, विद्यार्थी येत आहेत. वाहन या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वाहन या ठिकाणी येत आहे. सर सर एक मिनिट सर, काय हो या खड्ड्या बघा, हे खड्ड्यात गाडी. सर सर हे बघा इकडे, काय या खड्ड्यामुळे त्रास कसा आहे?
अं, खड्ड्याचा लय त्रास व्हायला, याच्याकडे दुर्लक्ष आहे.
बर,
जे ज्या खात्याकडे हा रस्ता आहे त्यांनी ताबडतोब याच्याकडे बघितलं पाहिजे. पाऊस आल्यानंतरही लेकरं घेऊन घरी जाताना पावसात अचानक गाडी आदळते, याच्याकडे दुर्लक्ष आहे.
हा बर, तर मणक्याचे आजार.
महत्वाचा रस्ता आहे, शाळेचा शाळेचा रस्ता आहे हा.
बर,
लहान लेकरं आहेत, त्यांच्या सायकली आहेत, गाड्या आहेत आणि अपघाताची दाट शक्यता आहे या ठिकाणी.
किती दिवसापासून हे खड्डे आहेत? किती दिवसापासून?
खूप दिवसापासून एक खड्डे असेच आहेत ते, याच्याकडे कोणी बघत नाही, याच्याकडे लवकर लक्ष द्यावं.
बर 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 होय. काय रे बाबा खड्ड्याचा? ओके, काय खड्ड्याचं सांग, हे खड्डा चांगला आहे का गाड्या?
ए, लय अवघड आहे खड्डे.
तू शाळेत आहे, कॉलेजला आहेस का?
कोण नाही, कॉलेज पण संपलं आता.
काय करायला सध्या? अरे मग काय करायला ते तू वाहतोच ना. चांगलं वाटतं काय आपलं शहर?
ए वाईट आहे.
अरे तुम्ही हसायला, आपल्या शहराचा विकास, आपल्या शहराचा विकास चांगला आहे का?
कुठला आहे मग?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे.
चला.
चला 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 चला. तर उस्मानाबाद शहराचा, धाराशिवाचा हा विकास या खड्ड्यामुळे प्रत्येक माणूस अडचणीत येतोय. आणि अडचण या खरं म्हणलं तर या ठिकाणी फार मोठमोठे पुढारी आहेत. याच ठिकाणी सुधीर अण्णा पाटील त्यांची शाळा इथं भोसले हायस्कूल, आणि या भागातच मिलिंद पाटील राहतात आणि त्यांना या रस्त्यावरून डेली दररोज न्यायालयात जा या करावं लागणारे ते वकील आहेत. आणि सुधीर अण्णा पाटील संस्था चालक आहेत, त्यांना सुद्धा या रोडवरून ये जा करावं लागतं. हे विद्यार्थ्याची गर्दी बघा, आणि हे गर्दी वाहनं या खड्ड्यातून जात असताना कुणाचा मणका खराब होणे, कुणाची कंबर खराब होणे. सर सर काय वाटतंय खड्ड्याच्या बाबतीमध्ये?
काय बघायचं सर, पब्लिक बघायचं काय, रस्ते बरोबर करत नाहीत, काही नाहीत.
हा हा
पुष्कळ
आता सुज्ञ पब्लिकने या बाबतीमध्ये कडक आवाज उचलला पाहिजे.
सगळ्यांनी मिळून उचलला पाहिजे.
तुम्ही काय म्हणाल वा शहराच्या बाबतीमध्ये?
काय नाही बघा आता काय करायचं, सगळ्यांनी मिळून ठरवायचं काय ते.
सगळ्यांनी मिळून ठरवायचं. काय म्हणणं आहे खड्ड्याच्या बाबतीमध्ये? काय म्हणणं आहे?
शहर खड्ड्यात आहे,
शहर खड्ड्यात आहे आणि रस्ते रस्ते खड्ड्यात आबाळात आहेत.
रस्ते रस्ते काय नाही, आभाळात आहेत, आभाळात आहे.
नगरपालिकेत
पुस्तक मंगल कार्यालयापाशी एकदा जाऊन या, काम कसलं चालू आहे.
बर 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 बर. हो सर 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 बोला, काय खड्ड्यात कस काय वाटतंय? हा चांगलं वाटतंय का? या वयामध्ये कंबर कंबर जाते का?
फार चांगलं वाटतं. हे जी प्रॅक्टिस झाली ना, आता काय करायचं मग काय,
प्रॅक्टिस झाली. काय म्हणाल जिल्हाधिकारी साहेबांना, नगरपालिकेच्या शिव मॅडमला? शिव मॅडम, आम्ही शहराचा विकास खूप चांगल्या प्रकारे केलाय, हा विकास चांगला वाटतंय का?
<laughs> आता बघतायच की तुम्ही.
बर, काय म्हणाल तुम्ही आता शिव मॅडमला, कलेक्टर साहेबाला काय म्हणाल?
शिव मॅडम कलेक्टर साहेबाचं काय असतं, ते त्यांचं काम करत राहते. शासनाकडून पैसे मिळाले पाहिजेत ना त्यांना.
ही झालं हो, पण शहराचा विकास झाला पाहिजे का नाही?
हा मग अरे विकास व्हायला पण त्यांनी गवर
विषय तो नाही, नगराची जबाबदारी शिव मॅडम कडे असती. काय वाटतंय, काय वाटतंय? खड्डा
अरे खड्डा आहे का काय खड्डा रस्ता आहे का खड्डा आहे ती करून झाले.
काय म्हणाल मग?
अरे काय म्हणाल म्हणजे काम करायलाच पाहिजे नाही.
नगर नगरपालिकेचे शिव काय म्हणाल? शिवला
आता शिवाला काय म्हणा हो, आता ही सध्या सगळी परिस्थिती <laughs> बघत आहेत ना सगळे.
बर बर बर. या ठिकाणी खड्डे रस्त्यात, रस्ता खड्ड्यात का खड्डा रस्त्यात अशी परिस्थिती आहे.
खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे का?
फार विचित्र कारभार आहे. आता शाळा सुटलेल्या आहे, विद्यार्थी इकडून जा ये करत आहेत. प्रत्येक माणूस खड्ड्यात आहे, प्रत्येक माणूस खड्ड्यात. अशी परिस्थिती आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. बघूया नगरपालिकेचे शिओ मॅडम या रस्त्याकडे कसे पाहतात. जिल्हाधिकारी साहेबांनी आजच एक बैठक घ्यायला लावली होती नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये. रामकृष्ण जाधवर साहेब यांनी खडतर प्रवासचे युट्यूब चॅनलचे संपादक प्रभाकर लोंढे यांना बोलून खडकपुरा भागातला जे घाणीचं साम्राज्य आहे ते दुरुस्त करण्यासाठी, रोडचे खड्डे साफ करण्यासाठी माझ्याकडून विचारणा विचारणा केली. आज मी तीच मांडणी केली आणि पुन्हा अजून भोसले हायस्कूल भागामधले खड्डे मी दाखवत आहे. या खड्ड्याकडे जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष द्यावं आणि नगरपालिकेच्या फड मॅडम यांनी या खड्ड्याचा विचार करून उस्मानाबाद शहर, धाराशिव शहर हे विकासमय शहर करावं अशी जनतेची मागणी आहे. मग बघूया या खड्ड्याच्या विषय, या शहरातल्या रोडच्या विषय नेमकं काय निर्णय घेतला जातो, कसा विकास केला जातो ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या खडतर प्रवास युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. थांबूया आपण इथेच. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.